राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात त्यांना बिर्याणी आणि शिर खोरम्या मधला फरक पण कळणार नाही तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडे हे यांनी लक्षात ठेवावं हिंदूंचा जो काय अपमान काल राहुल गांधींनी केलेला आहे त्या तेच वक्तव्य अगर त्यांनी पाकिस्तान मध्ये केलं असतं ते त्यांची जीप काढून हातात देऊन टाकली असती राहुल गांधीजी कदाचित विसरले असतील ज्या देशामध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं त्या देशामध्ये नव्वद टक्के हिंदू राहतात हिंदू राष्ट्र म्हणून आमच्या ह्या देशाची ओळख आहे आणि ह्या देशाचा हिंदू हा आतापर्यंत शांत आहे म्हणूनच राहुल गांधी ज्यांना खुश करण्यासाठी प्रयत्न करतात किंवा काल जे खाण्याचे प्रयत्न करत होते ते या देशामध्ये सुखानी राहू शकतात ज्या दिवशी खरच या देशातला हिंदू अशांत होईल हिंसक होईल ते तेव्हा ज्या लोकांना काल राहुल गांधी खुश करायला प्रयत्न करत होते त्यांना बिर्याणी आणि शिरखोरम्या मधला फरक पण कळणार नाही म्हणून आमच्या देशामध्ये हिंदूंचा असा अपमान सण होणार नाही आणि परत केला तर हिंदू समाज पण आपला तिसरा डोळा उघडेल हे यांनी लक्षात ठेवावं बघा मुळामध्ये जे राहुल गांधींचं वक्तव्य ज्यांना चुकीचं वाटत नाही त्यांनी हे विचार करायला पाहिजे की ते आमदार खासदार काँग्रेस शिवसेना राष्ट्रवादीच्या अगोदर ते एक हिंदू आहेत हिंदूंचा जो काही अपमान काल राहुल गांधींनी केलेला आहे त्या तोच तोच वक्तव्य अगर त्यांनी पाकिस्तानमध्ये केलं असतं तर ते, त्यांची जीप काढून हातात देऊन टाकली असती म्हणून हिंदू समाज ज्या पर्यंत शांत आहे तो पर्यंत ह्या ह्या त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत नाहीतर ज्यांना हे खुश करायला प्रयत्न करतायत ना, करता ना राहुल गांधीच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते एक टक्का पण आमच्या देशामध्ये राहणार नाहीत ते स्वप्न राहुल बघू बघून मुळामध्ये ठीक आहे यावेळी ते रायबिरेबेरी निवडून आले पण दोन हजार चोवीस ला बघू ते कुठल्या भागामध्ये कुठले खासदार राहत आहेत मला माझ्या त्यांच्या त्यांना शुभेच्छाच आहेत पण अशाच शुभेच्छा मिलिंद नार्वेकरांना आदित्य ठाकरे आणि वरून सरदेसाई देणार का हा प्रश्न जरा त्यांना कधीतरी विचारा कारण का मी ऐकलं मिलिंद नार्वेकरच्या निर्णय झाल्यानंतर मातोश्रीमध्ये काल संध्याकाळी महाभारत झालेला आहे त्याबद्दल जरा त्या दोघांना धरा आणि थोडं त्यांना सात्वन करावे आहे आता कमजोर काय कुठली कडी धरतील हे त्यांनाच विचारा पण थोडं हीच प्रतिक्रिया कुठेतरी आदित्य आणि वरुणला विचारा ते सांगतील खरी प्रतिक्रिया मिलिंद नार्वेकरांची नक्कीच आहे ना सत्य बाहेर येईल ना उद्धव ठाकरेच वस्त्रहरण थोडं पाच टक्के धर्मवीर एक मध्ये झालं धर्मरे दोन मध्ये उरलं सुरलं पण कपडे काढण्याचं काम होईल आणि मग पानं लावायला लागतील इकडे हा ते आता त्या पिक्चर रिलीज बघितल्यानंतर सांगतो ना अगोदरपासून पासून पिक्चर मध्ये कमाई कशाला वाढू हा धर्मवीर किंवा शिवसेनेच्या जडणघडण खरा विलन हा उद्धव ठाकरे दुसरा कोण नाही उद्धव ठाकरेला मायनस केला असत तर आज शिवसेना एक संघ असती आणि ताकदीचा पक्ष म्हणून एक शिवसेना असती म्हणून उद्धव ठाकरे हा शिवसेनेच्या पूर्ण स्टोरी मधला विलन आहे संजय राऊत पण दलालच आहे ना असे दलाल भांडूपच्या मार्केट मध्ये खूप भेटतात तो आता हल्ली सिल्वरोग ची दलाली कमी आणि दहा जनपदची चाटुगिरी थोडी जास्त वाढवली आहे म्हणून जिमेला हाड राहिलेलं नाहीये आज सकाळी एवढं सा राहुल गांधीलाच कौतुक होत होतं मला संशय येत होता की राहुल गांधींनी आतापर्यंत लग्न का नाही केलं